आपण जी म्हणत होता ऑर्गॅनिक हळद, आता सगळीकडे मिक्स मिळते, तर ती शंका असते लोकांना, तर ही तुम्हाला ऑर्गॅनिक हळद चांगली मिळू शकते. आणि हे बघा, शेतीतून डायरेक्ट येत आहे, तर त्या साईडवर तुम्ही मागू शकता. आणि ह्याचा कलर खरोखर वेगळा असतो, तुम्ही बघू शकता. तर यात हे हळदीचे सगळे प्रकार आहेत आणि इथे हळकुंड पण ठेवलेले आहेत.
पुरस्कार आहेत त्यांचे.
आणि ह्यांचे हे पुरस्कार आहेत.
जी I number आहे.
पूर्ण व्यवस्थित सगळं त्याच्यात माहिती आहे. तुम्ही शोभा बणी का? ओके. तर यांना इतके पुरस्कार मिळालेले आहेत. तर इथपर्यंतचा प्रवास सोपा नसतो, आपल्याला असं वाटतं, पण हा प्रवास खूप अवघड आहे. ऑनलाईन बरेच लोक मागवत असतील ना, बाहेर गावी वगैरे जात असेल, कारण भारतातल्या लोकांपेक्षा आता बाहेरच्या लोकांना जास्त महत्त्व कळालेलं आहे.
बाय पोस्ट, बाय पोस्ट. ते पण आता आहे कोशिश सुरू
हो हो,
दुबईला पाठवासाठी.
हां हां, चांगलं होईल त्यात सेटल, चांगला बिझनेस होतो आणि तिथे चांगली व्हॅल्यू केली जाते या बिझनेसची, कारण रंगावरूनच कळतंय. बरेच वर्षाचा प्रवास आहे वाटतं,
चोवीस वर्षापासून.
चोवीस वर्षाचा प्रवास आहे. तुम्ही आधी घरच्या हळदीची सुरुवात केली होती का? आणि याच्यात पूर्ण सगळे फायदे पण लिहिलेले आहेत. आणि तुम्हाला इकडे हो, तर त्यां त्या साईडवर तुम्ही पाहू शकता.
या मोबाईलमध्ये पण समजते ना.
मी तुम्हाला त्या साईडवर दाखवते की त्यांचे सगळे सर्टिफिकेट्स आहेत, सगळं आहे. तर तुम्ही त्यातून नक्की मागवा. आणि हे कार्ड आणि नंबर आहे ह्यांचा. तर ऑर्गॅनिक हळदसाठी मला आपल्या चॅनलवर बऱ्याच बायकांनी विचारलेलं की कुठून मागवायचे, तर त्यामुळे बघा अशा प्रकारच्या आहेत. आणि पाहिजे तिथे घरपोच दिली जाईल, पुणा, मुंबई, पूर्ण भारतभर ना, पूर्ण भारतभर मिळेल तुम्हाला, काही काळजी करण्याची गरज नाही. आणि सत्तावीस वर्षाचा त्यांचा प्रवास आहे, त्यामुळे आपण नक्कीच मागवूया.
अच्छा, मग हे दूध पितात ते उकळून दूध प्यायला.
अं, दूध किंवा आपण ग- दूध नाही पिलं तर गरम पाण्यामध्ये पिता येईल.
गरम पाण्यामध्ये सकाळी घेऊ शकतो उपाशीपोटी.
अच्छा.
अँटीबॅक्टेरियल म्हणून वगैरे. ही जात्यावर दळलेली आहे, ती मशीनमधली आहे. हिचा रेट काय?
हिचा दीडशे रुपये आहे. ऐंशी ग्रॅम आहे.
दीडशे रुपये. हं.
ही दोनशे ग्रॅम आहे, ही पण दीडशे रुपयाला आहे.
हं.
आणि ही पाचशे ग्रॅम आहे, हे तीनशेला आहे.
ओके.
आपण बाजारातली एक एक चमच टाकतो ना, ही अर्धा चमच टाकतो.
अच्छा.
हम्म.
ही
अं, हे स्पेशल दुधामध्ये टाकायसाठी किंवा गरम पाण्यामध्ये प्यासाठी हे जात्यावर बनवलेली आहे.
ही जात्यावर दळलेली.
ही पण दीडशेची आहे.
ही दीडशे आणि ही दीडशे. हे दळलेली आहे त्याच्यामुळे कमी आहे, ऐंशी ग्रॅम.
कच्ची आहे ना हे.
ही आपल्याला याच्यात दुधात बिधात टाकायला, उकळायला.
हा, दुधात किंवा पाण्यात असंच अँटीबॅक्टेरियल
हा.
उकडून
आता लागेल ना
म्हणून
प्यायचं नाही,
आता ते डोळ्याला लागेल ना, मग राहू दे एक
उकडून प्यायचं नाही. आपण दुधात टाकून उकळून मग ते शिजल्या जाईल.
उकळून नाही प्यायचं का? अच्छा, फक्त तसंच का?
हां.
हा, आपण असं गाळून घ्यायचं त्याच्यामध्ये आणि अशी अशी घ्यायची आणि
आणि मग ही याला चालते का? म्हणजे भाजीला वगैरे पण चालू शकते ना राहिली तर, का नाही?
चिमूटभर टाकायची.
अं, नाही, भाजीमध्ये तुम्ही मग हे घेऊन घ्या.
अच्छा, हे गरम दूध करायचं,
हा,
नाही का?
नंतर खाली
गा-
नंतर.
घ्यायचं, गाळून घ्यायचं आणि मग टाकायचं.
गाळून घ्यायचं आणि मग टाकायची.
अच्छा.
अच्छा, चिमूटभर टाकायचं, परत उकळायचं नाही बुवा असं.
उकळायचं.
आणि ही भाजीला वगैरे वापरायची.
हो, ही भाजी
हे दोन्ही
आपण हे जर भाजी टाकली तर उकडल्या जाईल ना, आपण तेलामध्ये टाकू.
मग काय होईल तसं त्याने त्यांनी काय होईल?
हा,
ती नाही उकळायची,
शिजल्या जाईल ना, शिजल्या जाईल,
मग
शिजवायची नाहीये, तशीच प्यायची.
शिजवायची नाही बा.
ते म्हणतात की ती अशी.
आता हे हे टाका ना तुम्ही भाजी,
ते ऐका ना त्यांच्या ह्याच्यात. हां.
ही भाजीमध्ये टाका ना.
हम्म. त्याला तडका द्यायचा. कोणती घ्यायची?
हे नाही बॅलन्स.
हां, हे घ्यायची ना.
नको मग, ती नाहीच होणार, संपणार एवढी.
नाही नाही, दूध प्यायला आता काय आपण कोणी पितच नाही.
आपण एक हळद घेऊया दीडशे रुपयाची.
हा, मग ते काय होईल, अं, हे होईल ते. मग ती पण आता पित नाही, एवढ्यात पित होती ती पण.
हां
ती पण पित नाही, मग परत हे राहील.
हा, आपल्याकडे ह्या समस्या आहेत की आठवणीने कोणी पित नाही.
हां
प्यायला पाहिजे.
प्यायला पाहिजे पण.
पाण्यात पण टाकून तसं पिऊ शकतो.
गुटख्यापासून तर सगळ्या चांगली झोप यासाठी सगळ्या गोष्टी मुळे होते.
हां, हळद
लठ्ठपणा किंवा अशक्तपणा किंवा.
एक एक.